गंगापूर पोलिसांची अवघ्या अठ्ठेचाळीस तासात मोठी कामगिरी. व्यावसायिक भागीदारीने केलेल्या तीस लाख रुपयांच्या अपहार प्रकरणाचा तपास करत गंगापूर पोलीस ठाणे आणि खंडणी विरोधी पथकाने सत्तावीस लाख सत्तावीस हजार पाचशे चौतीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून दोन आरोपींना अटक केली आहे. फिर्यादी महेश उदावंत यांनी गंगापूर पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार Barati ethnic and designer studio या कापड विक्री दुकानातून त्यांचे भागीदारी युसुफ शेख व त्यांच्या कुटुंबियांनी सीसीटीव्ही बंद करून मालाची विक्री रक्कम व महागडे कपडे अप्रामाणिकपणे हडप केल्याची गंभीर तक्रार दाखल झाली होती. गुन्हा दाखल होताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथक व खंडणी विरोधी पथक सक्रिय झाले. आरोपी देवळाली कॅम्प परिसरातून फरार झाले होते. मात्र पोलिसांनी तांत्रिक माहितीचा वापर करत त्यांना शोधून काढले आणि अटक केली. कसून चौकशीत आरोपींनी इगतपुरी परिसरात माल लपवून ठेवल्याची कबुली दिली. पोलिसांनी तेथे छापा टाकून सत्तावीस लाखांहून अधिक किमतीचे शूटिंग, शेरवानी, ब्लेझर आणि कापड हस्तगत केले. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, गुन्हे उपायुक्त किरणकुमार चव्हाण तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव आणि संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस उपनिरीक्षक भटू पाटील तसेच खंडणी विरोधी पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदारांचा मोलाचा सहभाग होता. सदर प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भटू पाटील आणि पोलीस नामदार गौरव खांडरे हे करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.